माणसाला जगण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पाणी, आणि ते येथील लोकांना कमीत कमी 3 किलोमीटर, 2.5 किलोमीटर प्रत्येक कुटुंबाला तिथून आणावं लागतं.
पोचवण्याचं ज्या मनसेकडून होत होतं.
सातपुडा पर्वत रांगेतील धडगाव तालुक्यात पिण्याच्या पाण्याची समस्या हा प्रश्न नवीन नसून धडगाव तालुक्यातील अनेक गावांना जानेवारी महिन्यापासून पिण्याच्या पाण्याच्या टंचाईला सामोरे जावं लागत आहे. धडगाव मुख्य शहरापासून 20 ते 22 किलोमीटर अंतरावर अतिदुर्गम भागात तिनसमाळ गाव वसलेले असून नैसर्गिक साधन संपत्तीची निसर्गदत्त देणगी लाभलेली आहे. पावसाळ्यात विहंगम दृश्य अनुभवायास मिळत असल्याने तालुक्यातून मोठ्या प्रमाणावर पर्यटकांची वर्दळ येथे राहते. विविध समस्येने ग्रासलेल्या तिनसमाळ गावाला जानेवारी महिन्यापासूनच पिण्याच्या पाण्याच्या टंचाईला सामोरे जावं लागत असल्याने पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. तिनसमाळ गावातील महिलांची पाण्यासाठी भटकंती आणि डोक्यावरचे हंडे उतरवण्यासाठी मनसेने पुढाकार घेतला असून महिनाभर टँकरने पाणी पुरवठा करणार असल्याची माहिती मनसेचे जिल्हा अध्यक्ष राजेश्वर समुद्रे यांनी माहिती दिली.
पाण्यासाठी जर स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झालेले आहेत, तरीही येथील सामान्यांना जर पाण्यासाठी आजही संघर्षाची लढाई करावी लागत असेल तर ही प्रशासनाची मोठी भूल आहे. याच्यावर प्रशासनाने गंभीरपूर्वक विचार करावा. तिनसमाळमधील पाड्यांमध्ये जाण्यासाठी रस्ता नाही. पाणी पोचवायचं तर टँकरने पोचवायचा विचार केला तर टँकर ते घेऊ जाऊ शकत नव्हतं. अतिशय खराब रस्ता असल्याने इथे लोकांना आजही पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो आहे. असा जीवघेणा प्रकार आपल्या धडगाव तालुक्यामधील तिनसमाळच्या पाड्यांमध्ये होताना आम्हाला दिसत आहे. असे असल्यासुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही आठवड्यातनं दोनदा या परिसरात हे पाणी वाटपाची ती आम्ही नित्यक्रमाने चालू ठेवणार आहोत. जय महाराष्ट्र.
तिनसमाळ येथील पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. तो कायमस्वरूपी सोडवण्यासाठी आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन याबाबत कायमस्वरूपी तोडगा काढण्याचा प्रयत्न करणार असल्याची माहिती मनसेचे राज्य सरचिटणीस डॉक्टर मनोज चव्हाण यांनी दिली. जिल्हा प्रशासनाने कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची आवश्यकता असून पाणीचा प्रश्न सोडवण्याची मागणी तिनसमाळ ग्रामस्थ करत आहे.
आम्हाला 3 किलोमीटरवरून पाणी भरून प्यावं लागतंय. आम्ही गेल्या 75 वर्षात कमीत कमी लोकप्रतिनिधी, प्रशासन ह्याच्याकडे 1000 वेळा ह्या गोष्टीची मागणी केलेली आहे, आम्हाला पाणी, पाणी, पाणी द्या असं. पण प्रशासनाने ह्या बाबतीत आजपर्यंत दखल घेतलेली नाही. परंतु